स्वराज्याचे धाकले धनी अर्थात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक आजच्या दिवशी पार पडला आणि संभाजी राजे छत्रपती झाले. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करण्यात आलं. यावेळी शाहीर दिलीप सावंत यांनी पोवाडा म्हणत आपलं वंदन छत्रपतींच्या चरणी अर्पण केलं.
आपल्या लोकांना, आपल्या लोकांना आणि मायलेकीचा रक्षण करिता, अहो मायलेकीचा रक्षण करिता जाणून घ्यावं शंभूला, घ्यावं शंभूला, जाणून घ्यावं शंभूला, घ्यावं शंभूला, जाणून घ्यावं शंभूला. आधी नमन गौरी गणाला, आधी नमन गौरी गणाला, शंभू महादेवाला, तुळजा भवानीला, अंबा मातेला, भद्रकाली महाकालीला, शिवनेरीच्या शिवाई देवीला, रायगडच्या शिरकाई देवीला आणि एक मुजरा त्या भगव्या झेंड्याला आणि दुसरा मुजरा या जरी पटक्याला. पायावर डोई शिवाजींच्या, पायावर डोई संभाजींच्या आणि मराठ्यांच्या या महिपतीच्या, भोसले कुळीच्या छत्रपतीच्या वजी जी, भोसले कुळीच्या छत्रपतीच्या वजी जी जी. ए कोल्हापूरचा शाहीर आलाय, शाहीर थाटात, हा शाहीर थाटात. आणि शिवशंभूचे गाव पोवाडे, व छत्रपतींचे गाव पोवाडे, शूरवीरांचे गाव पोवाडे, छत्रपती शिवाजी चौकात. ए जीर जीर हे जीर जीर हे जीर रे जीर रे जी, आ जीर जीर हे जी, आहा जीर जीर हे जी.
यावेळी विविध मान्यवरांसह शिवशंभू प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.